नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या द्राक्ष टोमॅटो शेती माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण गेरवा या रोगाविषयी आज आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यामध्ये जाणून घेणार आहोत, फवारण्यांबद्दल माहिती बघणार आहोत, हा रोग कशामुळे येतो, त्यानंतर याच्यावर उपाययोजना काय काय केल्या गेल्या पाहिजे, अशा सर्व गोष्टींबद्दल आज आपण माहिती बघून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, गेरवा हा रोग पाऊस व त्यामुळे पानांवर सततचा ओलावा, सततची आर्द्रता असे वातावरण गेरवा रोगासाठी अनुकूल आहे. हा रोग स्पुडेस्पोरा फुलीजनक या बुरशीमुळे येतो. ही बुरशी प्रथम जुन्या पानांवर येत असते व नंतर नवीन ज्या फुटे असतात त्यावर आक्रमण करत असते. तर मित्रांनो, या बुरशीसाठी, या रोगासाठी आपल्याला काही उपाययोजना करायच्या आहे. त्यानंतर आपण फवारण्यांची माहिती बघणार आहोत. तर त्याआधी जे पण शेतकरी बांधव आपल्या चॅनल नवीन असतील अशा शेतकरी बांधवांनी आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, ही सर्वांकडे विनंती. तर मित्रांनो, आपण यावर उपाय योजना बघू. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला गेरवा रोगाचा जर प्रादुर्भाव दिसत असला तर आपल्याला टोमॅटोची जी खालील जमिनीलगतची जी पाने असतील ती काढून घ्यायची आहे. त्या पानांवर रोग असल्यास ती पाने आपल्याला प्लॉटमध्ये न टाकता ही आपल्याला बाहेर प्लॉटच्या बाहेर नेऊन आपल्याला ती नष्ट करायची आहे. त्यानंतर आपल्याला टोमॅटोची जी बांधणी करताना ज्या रोगावर गेरवा रोगाचा प्रादुर्भाव असेल अशा झाडांना नंतर बांधायचे आहे व बांधणी करता म्हणजे शेवट आपण त्याची बांधणी करायची आहे व निरोगी झाडांवर झाडांना बा या कारणाने बाधित होतील, त्यामुळे आपल्याला ते शेवट बांधायचे आहे. त्यानंतर आपल्याला मॅग्नेशियमची लेवल ही वाढवून घ्यायची आहे, जेणेकरून पाने पानांची अन्ननिर्मिती ही चांगल्या प्रकारे झाले झाल्यावर आपल्याला ही गेरवा रोगाविरुद्ध लढण्याची ताकद मिळते. यामध्ये आपल्याला आता मॅग्नेशियममध्ये आपण मॅग्नेशियम ऑक्साईड, चिलेटेड मॅग्नेशियम तसेच मॅग्नेशियम सल्फेट यापैकी आपण कोणत्या पण एका अन्नद्रव्याची आपण फवारणी करू शकतो. त्यानंतर फवारणी नियोजनाबद्दल जर बघायला गेलं तर आपण यामध्ये आता पाच ते सहा फवारण्या बघणार आहोत. तर मित्रांनो, त्यामधली पहिली जी फवारणी आहे ती म्हणजे सेजंटाचे फिलिया. आता या फिलिया या उत्पादनाचा आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला अडीचशे मिली वापर करायचा आहे. या फिलियामध्ये आपल्याला कुमानियल या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. कुमानियल आपल्याला पाचशे मिली हे दोनशे लिटर पाण्यासाठी वापरायचे आहे. त्यानंतर आपल्याला दुसरी जी फवारणी करायची आहे ती आपल्याला पिलिया गोल्ड या बुरशीनाशकाची करायची आहे. या बुरशीनाशकाचा वापर करताना आपल्याला पाचशे मिली या उत्पादनाचा वापर करायचा आहे. यामध्ये आपल्याला संचार फोर्टी या फॉस्फनिक ॲसिड या उत्पादनाचा वापर करायचा आहे. या संचार फोर्टीचा आपल्याला पाचशे मिली आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी याचा वापर करायचा आहे. त्यानंतर आपल्याला तिसरी जी फवारणी घ्यायची आहे त्यामध्ये आपल्याला स्कोर या उत्पादनाचा वापर करायचा आहे. स्कोर आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी शंभर वापरायचे आहे व स्कोरमध्ये आपल्याला व्हॅलेडामायसिन या उत्पादनाचा वापर करायचा आहे. व्हॅलेडामायसिन आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे मिली आपल्याला या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. त्यानंतर आपल्याला चौथी फवारणी जी आहे ती म्हणजे इन्फिनिटिओ. इन्फिनिटिओ या बुरशीनाशकाचा आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे मिली आपल्याला वापर करायचा आहे. त्यानंतर जी पाचवी जी फवारणी आहे या पाचव्या फवारणीमध्ये आपण सिविक या नागार्जुनाच्या उत्पादनाचा वापर करू शकतो. तर मित्रांनो, ही झाली गेरवा रोगाबद्दल थोडक्यात माहिती. माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.